नमस्कार मित्रांनो, मी Ramesh Shinde. काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांनी निष्पाप पर्यटकावर गोळीबार करून त्यांची अत्यंत क्रूरपणे हत्या केली. या घटनेमुळे संपूर्ण देशवासियांना धक्का बसला आहे. संपूर्ण देशाने एकजूट होऊन या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. परंतु फक्त निषेध करून चालणार नाही, तर हा हल्ला करणाऱ्या अतिरेक्यांना ठेचून मारले पाहिजे आणि अतिरेक्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी या अतिरेक्यांचे उगमस्थान, आश्रयस्थान असलेल्या पाकिस्तानला चांगला धडा शिकविला पाहिजे, अशा प्रकारची जनभावना देशवासियांमध्ये निर्माण झाली आहे. आणि याच भूमिकेतून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंत्रिमंडळाची तात्काळ बैठक बोलावून या अतिरेकी हल्ल्याला चोख उत्तर म्हणून काही महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यातील एक मोठा निर्णय म्हणजे सिंधू जल करार रद्द करणे हा होय. हा घेतलेला निर्णय हे एक मोठे अस्त्र म्हणून वापरले आहे. तर मग हा सिंधू जल करार काय आहे? एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ रोजी भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे राष्ट्रपती अयूब खान यांच्या स्वाक्षरीने आणि जागतिक बँकेच्या मध्यस्थीने सिंधू जल करार हा एक ऐतिहासिक करार झाला. या कराराने असे ठरले की भारतातून पाकिस्तानकडे वाहत जाणाऱ्या बियास, सतलज, चिनाब या नद्यांच्या पाण्यावर पूर्णपणे भारताचे नियंत्रण राहील, तर सिंधू, झेलम, रावी या नद्यावर पाकिस्तानचे नियंत्रण राहील. सिंधू नदी व तिच्या उपनद्या ह्या मुख्यत्वे भारतातून उगम पावून पाकिस्तानकडे वाहत जातात, पण या नद्यांचे वीस टक्के पाणी भारत तर ऐंशी टक्के पाणी पाकिस्तान वापरते. पाकिस्तानामधील पंजाबसारखा महत्त्वाचा प्रांत हा याच पाण्यावर अवलंबून आहे. भारताने आता हा सिंधू जल करार रद्द केल्यामुळे या नद्यांच्या पाण्यावर पूर्ण नियंत्रण भारताने मिळवले आहे. भारताने उचललेले हे पाऊल खरे तर पाकिस्तान विरुद्ध पुकारलेले एक जलयुद्ध आहे असे म्हटले जात आहे. या जलयुद्धाचा खूप मोठा फटका पाकिस्तानला बसणार आहे. भारताने जर या नद्यांच्या पाण्याच्या प्रवाहाची माहिती देणे, अपडेट देणे थांबविले आणि पावसाळ्यात अचानक पाण्याचा प्रवाह वाढविला तर पाकिस्तानच्या अनेक भागात महापूर येऊन तेथे हाहाकार माजू शकतो. तेथे मोठी आर्थिक व जीवितहानी होऊ शकते. तसेच उन्हाळ्यात पाण्याचा प्रवाह बंद केला तर आधीच पाणी टंचाई असलेल्या पाकिस्तानमध्ये मोठे जलसंकट निर्माण होऊन पाण्याची अधिक तीव्र टंचाई निर्माण होईल. पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण होईल. त्याचबरोबर शेतीला मिळणारे पाणी थांबल्यामुळे अन्नधान्याचं उत्पादन घटेल, त्यामुळे अन्नधान्याची टंचाई निर्माण होईल, बेरोजगारी वाढेल, दारिद्र्य वाढेल, वीज निर्मिती बंद होईल, या पाण्याअभावी अनेक कारखाने बंद पडतील. एकूणच पाकिस्तानचे संपूर्ण अर्थकारण बिघडून जाईल. याचा अर्थ पाकिस्तानला त्याच्या पापाची चांगलीच सजा याद्वारे नक्की मिळेल. या माध्यमातून पाकिस्तानला कायमची अद्दल घडवावी अशा प्रकारची भावना सर्व देशवासियांची सध्या बनली आहे.
भारताने पाकिस्तानविरुद्ध उचललेले हे पाऊल योग्य आहे का, की भारताने या समस्येचे समूळ उच्चाटन करण्यासाठी सरळ पाकव्याप्त काश्मीरमध्ये लष्करी कारवाई करावी? तुम्हाला काय वाटते ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.